नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रमोद, ब्राईट फ्युचर अकॅडमी गडचिरोलीतर्फे आपण सर्व विद्यार्थी मित्रांचा हार्दिक स्वागत करतो आहे. चला तर आज आपण एक नवीन जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात आहे शिक्षण प्रसारक मंडळ म्हणजेच खेड शिक्षण प्रसारक मंडळमध्ये विविध पदांच्या तब्बल 181 जागेकरिता सर्वात मोठी महाभरती निघालेली आहे. ठीक आहे, चला तर आपण सविस्तर माहिती आपण टप्प्याटप्प्याने पाहूया. तर बघा मित्रांनो, ही एक एक जम्बो भरती म्हणता येईल. खेड शिक्षण प्रसारक मंडळमध्ये विविध पदांचा तब्बल 181 जागेसाठी महाभरती प्रक्रिया राबविण्यात येत असून सदर पदाकरिता आवश्यक अर्हता धारण करणाऱ्या उमेदवारांची थेट मुलाखतीद्वारे निवड प्रक्रिया राबविण्यात येत आहे. तर मुलाखतीद्वारे तुम्हाला इंटरव्ह्यूद्वारे इथे चयन प्रक्रिया म्हणजे निवड प्रक्रिया राबविण्यात येत आहे. एकूण 181 पदाकरिता मित्रांनो सर्वात चांगली भरती आहे आणि तब्बल 181 पदांकरिता ही एक सर्वात मोठी भरती आहे. आणि जे निवड आहे ती आहे मुलाखतीद्वारे तुमची निवड प्रक्रिया राबविण्यात येणार आहे. ठीक आहे मित्रांनो, तर खूप चांगलं आहे, एक्झाम होणार नाही आणि बिना टेन्शनवाला तुमची निवड प्रक्रिया राहणार आहे. त्याच्यामुळे अवश्यच सदर पदाकरिता तुम्ही मुलाखतीला जाण्याचे करावे. याच्यामध्ये एकूण 4 पदनिहाय तुम्हाला पोस्ट आहे 181. तर बघूया आपण. नंबर 1 पहिली पोस्ट आहे, पदनाम आहे वरिष्ठ विभाग. वरिष्ठ विभागांची पदांची संख्या आहे एकूण 92. 92 पदाकरिता ही एक सर्वात मोठी पदभरती राहणार आहे. ठीक आहे, नंबर 1 वरिष्ठ विभाग, वरिष्ठ विभागासाठी 92 पदाकरिता ही भरती राहणार आहे. नंबर 2 प्रशासकीय विभाग, प्रशासकीय विभागामध्ये एकूण 44 जागांची पदभरती राहणार आहे. नंबर 2 प्रशासकीय विभागातील एकूण 44 पदाकरिता ही मोठी पदभरती राहणार आहे. नंबर 3 कनिष्ठ विभाग, कनिष्ठ विभागातील एकूण 34 पदांची संख्या राहणार आहे. कनिष्ठ विभागाची एकूण 34 पदांची संख्या राहणार आहे. आणि नंबर 4 आहे पदव्युत्तर विभाग, पदव्युत्तर विभागाच्या एकूण 11 पदांची इथे वॅकन्सी भरण्यात येणार आहे. म्हणजे एकूण जर आपण 4 पदनामांची समजा बेरीज केली तर एकूण 181 पदं इथे भरण्यात येणार आहे. वरिष्ठ विभाग, कनिष्ठ पदव्युत्तर विभाग, वरिष्ठ कनिष्ठ पदव्युत्तर विभागमध्ये संबंधित विषय विषय शिक्षक, प्राध्यापक पदांसाठी पदभरती प्रक्रिया राबविण्यात येत आहे. ठीक आहे मित्रांनो, तर खूप चांगली अशी भरती आहे. ठीक आहे, तर अवश्यच जर तुमच्या शिक्षण दिलेल्या माहितीप्रमाणे असेल तर नक्कीच तुम्ही मुलाखतीला सादर राहा. ठीक आहे, चला तर समोर बघा. त्याच्यानंतर लिपिक शिपाई पदाकरिता मोठी पदभरती आवेदन तुम्हाला करायचं आहे. प्रशासकीय विभाग, प्रशासकीय विभागामध्ये प्रयोगशाळा सहाय्यक, प्रशासकीय विभाग जे तुम्हाला सांगण्यात आलेलं होतं, तर प्रशासकीय विभागामध्ये प्रयोगशाळा सहाय्यक म्हणून पोस्ट राहणार आहे, कनिष्ठ लिपिक म्हणून पोस्ट राहणार आहे, कार्यालय व ग्रंथालय प्रमुख म्हणून राहणार आहे, संगणक प्रयोगशाळा सहाय्यक म्हणून राहणार आहे, सुरक्षा रक्षक म्हणून राहणार आहे, त्यानंतर सेवक प्रयोगशाळा परिचर म्हणून राहणार आहे आणि विद्यार्थी ग्राहक भंडारासाठी कनिष्ठ लिपिक आणि रेक्टर अशा विविध पदांकरिता इथे तुम्हाला भरती करण्यात येत आहे. ठीक आहे, थेट मुलाखतीचे दिनांक खाली जाहिरातीमध्ये नमूद केलेल्या ठिकाणी दिनांक 26, 27 व 30, 26, 27, 30 एप्रिल, 26, 27, 30 एप्रिल 2024 रोजी सकाळी 10 वाजता थेट मुलाखतीसाठी सर्व कागदपत्रासह उपस्थित राहायचे आहे. सदर माहिती ही तुम्हाला खाली जाहिरातीमध्ये दिलेली आहे. तर कोणत्या पदाकरिता कोणत्या तारखेला जायचं आहे, ठीक आहे, या सगळ्या बाबी तुम्हाला जाहिरात क्रमांक 1 आणि जाहिरात क्रमांक 2मध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे. ती माहिती आपण या भागामध्ये पाहणार आहोत. तर चला जाहिरात क्रमांक 1 आपण ओपन करूया, म्हणजे सविस्तर माहिती जाहिरात क्रमांक 1मध्ये तुम्हाला दिलेली आहे. ठीक आहे, एकूण 4 विविध पदांच्या जागा आहेत. ठीक आहे, आता याच्यामध्ये सविस्तर माहिती तुम्हाला दिलेली आहे. तर बघा, खेड तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे हुतात्मा राजगुरू महाविद्यालय, वरिष्ठ महाविद्यालय, कनिष्ठ महाविद्यालय व श्री शिंगेश्वर विद्यालय, राजगुरुनगर, तालुका खेड, जिल्हा पुणे 2024-25 करिता पाहिजेत वॉक इन इंटरव्ह्यूद्वारे तुमचे सिलेक्शन इथे करण्यात येणार आहे. तर ही एक सर्वात मोठी पदभरती इथे आपल्याला दिसत आहे. ठीक आहे मित्रांनो, तर बघा, याच्यामध्ये काय लिहून आहे, खूप बारीक अक्षरामध्ये आहे, तरी मी तुम्हाला वाचून इथे दाखवतो. खेड तालुका शिक्षण मंडळामार्फत चालविल्या जात असलेल्या हुतात्मा राजगुरू महाविद्यालयाच्या कनिष्ठ व वरिष्ठ विभागामध्ये तसेच श्री शिंगेश्वर विद्यालय कुडे बू या माध्यमिक विभागामध्ये विनाअनुदानित पूर्णवेळ, अर्धवेळ आणि तासिका तत्वावर रजा मुदत लमसम तत्वावरील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या हंगामी तात्पुरत्या स्वरूपाच्या नेमणुका शैक्षणिक वर्ष 2024-25साठी प्रत्यक्ष मुलाखतीद्वारे करावयाच्या असून नमूद केलेले विषय व त्यांची मुलाखतीची तारीख यानुसार आवश्यक शैक्षणिक पात्रता प्रमाणपत्र व अर्जासह सकाळी ठीक 10 वाजता उपस्थित राहावे. कोणत्याही प्रकारचा प्रवास खर्च व भत्ता दिला जाणार नाही. तर तुम्हाला 2024 आणि 25 या शैक्षणिक सत्राकरिता इथं मुलाखतीद्वारे चयन प्रक्रिया करण्यात येत आहे. तर जे इच्छुक आणि पात्रताधारक उमेदवार आहे त्यांनी न चुकता 10 वाजता, ठीक आहे, 10 वाजता तुम्हाला उपस्थित राहायचं आहे. तारीख पण तुम्हाला मी सांगतोय. तर बघा, वरिष्ठ विभागामध्ये तुम्हाला इथे सांगण्यात आलेलं आहे. नंबर 1, अनुक्रमांक 1मध्ये बघा, मी थोडंसं झूम करून तुम्हाला दाखवतो म्हणजे तुम्हाला समजून येईल. ठीक आहे, हां, तर बघा, हे आहे वरिष्ठ विभागाची जाहिरात. ठीक आहे, आता तुम्हाला दिसत असेल वरिष्ठ विभागामध्ये एकूण 16 प्रकारच्या विषय आहेत. ठीक आहे, आणि विषयानुसार तुम्हाला काय आहे इथे मुलाखतीची तारीख आहे आणि शैक्षणिक पात्रता तुम्हाला इथं देण्यात आलेली आहे. ठीक आहे, मी फक्त तुम्हाला विषय वाचून दाखवतो आणि पदसंख्या किती आहे, मुलाखतीची तारीख, शैक्षणिक पात्रता तुम्ही वाचा. ठीक आहे, बघा, नंबर 1 विषय BCS, पदसंख्या 6, मुलाखतीची तारीख आहे 27/4/2024. त्यानंतर नंबर 2 इलेक्ट्रॉनिक्स सायन्स, एकूण 3 जागा आहेत, मुलाखतीची तारीख आहे 27/4/2024. नंबर 3 आहे BCA, एकूण 7 जागा आहेत, 27/4/2024 मुलाखत आहे. नंबर 4 पदार्थ विज्ञान, 1 FT किंवा 1 PT एवढी पदसंख्या, 27/4/2024 मुलाखत आहे. नंबर 5 रसायनशास्त्र, विषय रसायनशास्त्राकरिता पदसंख्या 1, 27/4/2024 मुलाखत आहे. नंबर 6 वनस्पतीशास्त्र, एकूण 3 जागा, 27/4/2024 यांची मुलाखत आहे.
त्यानंतर 7 प्राणीशास्त्र 4 वॅकन्सी 27/4/2024. गणित 3 वॅकन्सी आहे 27/4/2024. 9 संख्याशास्त्र 1 जागा आहे, त्यासाठी 27/4/2024 मुलाखत आहे. 11 वाणिज्य 12 जागा आहेत, 26/4/2024 मुलाखत आहे. 12 इंग्रजी 4 जागा आहेत, 26/4/2024 मुलाखत. नंबर 13 अर्थशास्त्र एकूण 4 जागा आहेत, 26/4/2024. मराठी 1 जागा आहेत, 26/4/2024 मुलाखत. नंबर 15 पर्यावरणशास्त्र किंवा भूगोल 2 जागा आहे, 26/4/2024. आणि नंबर 16 BBA 5 जागा आहे, 26/4/2024 मुलाखत आहे. तर या पदाकरिता शक्यतोवर MSc, MA, MBA आणि MCS, SET, NET SET किंवा PhD इथे एज्युकेशन त्यांना मागितलेलं आहे. ठीक आहे, तुम्ही स्क्रीनशॉट काढू शकता जेणेकरून तुम्हाला सविस्तर माहिती इथे दिसत असेल तर लगेच तुम्ही स्क्रीनशॉट काढा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला ही माहिती समजेल. चला सेकंड पद आपण पाहूया. ठीक आहे, सेकंड पद आहे इथे कनिष्ठ विभाग. ठीक आहे, इथे कनिष्ठ विभागाची माहिती तुम्हाला दिलेली आहे. कनिष्ठ विभागामध्ये इथे पहिला आहे वाणिज्य, 2 इंग्रजी माध्यमांसाठी एकूण 6 जागा आहेत. मुलाखतीची तारीख 29/4/2024. नंबर 2 इंग्रजी 1 FT किंवा 1 PT साठी 29/4/2024. नंबर 3 मराठी, मराठीसाठी 1 FT 1 PT 29/4/2024. Number 4 पदार्थ विज्ञान एकूण 3 जागा 29/4/2024. नंबर 5 रसायनशास्त्र, रसायनशास्त्र त्याच्यासाठी एकूण 4 जागा 29/4/2024. त्यानंतर नंबर 5 जीवशास्त्र एकूण 2 जागा 29/4/2024. त्यानंतर नंबर 7 गणित, गणितसाठी एकूण 6 जागा 29/4/2024. नंबर 8 पर्यावरणशास्त्र एकूण 1 जागा 29/4/2024 मुलाखत. नंबर 9 भूगोल, भूगोलमध्ये 1 जागा आहे, सॉरी भूगोलमध्ये 2 जागा आहेत. ठीक आहे, 29/4/2024 मुलाखत. नंबर 10 अर्थशास्त्र, अर्थशास्त्राला एकूण 1 जागा आहे 29/4/2024. नंबर 11 कम्प्युटर सायन्स 2 जागा आहे 29/4/2024. नंबर 12 मार्केटिंग व सेल्समनशिप दोन जागा आहे, 29/4/2024. नंबर 13 माहिती तंत्रज्ञान, एकूण दोन जागा आहे, 29/4/2024. आणि नंबर 14 आहे शारीरिक शिक्षण संचालक, एकूण एक जागा आहे, 29/4/2024. तर अशा प्रकारे इथे सुद्धा M.Com, B.Ed, MA B.Ed, MA B.Ed, MSc B.Ed आणि M.Com, B.Ed, MCA अशा प्रकारच्या शिक्षण इथे मागितलेलं आहे. ज्यांचे शिक्षण पूर्ण आहे त्यांनी सदर पदाकरिता अर्ज करू शकता अथवा तुम्ही मुलाखतीला जाऊ शकता. ठीक आहे, चला समोरील जागा आपण पाहूया. आता हे झाले दोन पदे आपण बघितले, एक वरिष्ठ विभाग आणि एक कनिष्ठ विभाग. ठीक आहे, आता आपण पाहूया पदव्युत्तर विभाग. ठीक आहे, पदव्युत्तर विभागमध्ये काय आहे? नंबर 1, MA इंग्रजीमध्ये एक जागा आहे, 26/4/2024ला यांची मुलाखत आहे. नंबर 2, MA राज्यशास्त्र, एकूण एक जागा आहे, 26/4/2024ला मुलाखत आहे. नंबर 3, MA अर्थशास्त्र, एक जागा आहे, 26/4/2024ला यांची मुलाखत आहे. नंबर 4, M.Com 5 जागा आहेत, 26/4/2024ला यांची मुलाखत आहे. नंबर 5, MSc organic, एकूण 2 जागा आहे, 27/4/2024ला यांची मुलाखत आहे. नंबर 6, MA Marathi, एकूण एक जागा आहे, 26/4/2024ला यांची मुलाखत आहे. तर इथे शिक्षण मागितलं आहे MA NET SET किंवा PhD, M.Com NET SET PhD, MSc NET SET PhD, MA NET SET PhD, इतकं एज्युकेशन इथे मागितलेलं आहे. ज्यांच्या एज्युकेशन इतकं झालेलं आहे त्यांनी लगेच तुम्ही मुलाखतीला जाऊ शकता. ठीक आहे, चला समोर बघूया आपण. समोर आहे श्री शिंगेश्वर विद्यालय कुडे बुजुर्ग. इथे सांगितलं आहे नंबर 1 पहिला आहे इंग्रजी विषयाकरिता एक जागा आहे, 29/4/2024ला यांची मुलाखत आहे. BA B.Ed यांचे एज्युकेशन पाहिजे आहे. नंबर 2 आहे विज्ञान, विज्ञानसाठी एक जागा 29/4/2024ला यांची मुलाखत आहे. BSc B.Ed education पाहिजे आहे. नंबर 3 समाजशास्त्र, एक जागा 29/4/2024ला मुलाखत आहे आणि BA B.Ed किंवा BPEd इतकं शिक्षण त्यांना पाहिजे आहे. ठीक आहे, चला आता आपण काही प्रशासकीय विभागाच्या काही जागा बघणार आहोत. ठीक आहे, तर आपण ते बघूया प्रशासकीय विभागाच्या जागा. ठीक आहे, तर बघा प्रशासकीय विभागाच्या जागा आपण पाहूया. नंबर 1 आहे प्रयोगशाळा सहाय्यक, एकूण एक जागा, 31 30/4/2024ला यांची इंटरव्ह्यू आहे. BSc इतकं शिक्षण पाहिजे आहे प्रयोगशाळा सहाय्यकला. नंबर 2, कनिष्ठ लिपिक किंवा कार्यालय व ग्रंथालय यांच्याकरिता एकूण 7 जागा आहेत. 30/4/2024ला यांची इंटरव्ह्यू आहे. कोणत्याही शाखेच्या पदवी व MSc IT, MSc IT व टायपिंग, मराठी इंग्रजी टायपिंग असणे आवश्यक आहे. नंबर 3, संगणक प्रयोगशाळा सहाय्यकसाठी 4 जागा आहे. 30/4/2024ला यांची मुलाखत आहे. BSA किंवा BCS इतके एज्युकेशन पाहिजे आहे. त्यानंतर नंबर 4 आहे सिक्युरिटी गार्ड, 3 जागा आहेत. 30/4/2024ला यांची इंटरव्ह्यू आहे. किमान 9वी पास असणे आवश्यक आहे. ठीक आहे. नंबर 5मध्ये बघा, नंबर 5 आहे सेवक परिचर आणि ग्रंथालय परिचर इथे आहे. 15 जागा आहे एकूण. 30/4/2024ला यांची इंटरव्ह्यू आहे. किमान 9वी पास असणे आवश्यक आहे. नंबर 6 आहे विद्यार्थी ग्राहक भंडारासाठी कनिष्ठ लिपिक, एकूण 1 जागा आहे. 30/4/2024ला यांची मुलाखत आहे. कोणत्याही शाखेच्या पदवी व MSc IT व मराठी इंग्रजी टायपिंग असणे आवश्यक आहे. त्यानंतर आहे रेक्टर मुलींच्या वसतिगृहासाठी एकूण 1 जागा आहे. 30/4/2024ला यांची मुलाखत आहे. कोणत्याही शाखेचे पदवी किंवा तत्सम पदाचा अनुभव असणे आवश्यक आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारची ही जाहिरात होती, सर्वात मोठी जाहिरात आहे. ठीक आहे. तर इथे माननीय श्री हरिभाऊ शेठ सांडभोर सचिव तालुका मंडळाचे सचिव आहेत. तत्सम प्रतापराव टाकडकर उपाध्यक्ष आहेत मंडळाचे आणि ॲडव्होकेट देवेंद्र सा बुटे पाटील हे सुद्धा अध्यक्ष आहेत मंडळाचे. ठीक आहे. सविस्तर माहिती तुम्हाला मी आता इथं दिलेलीच आहे. खेड तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे हुतात्मा राजगुरू महाविद्यालय, वरिष्ठ विभाग महाविद्यालय, कनिष्ठ महाविद्यालय व श्री शिंगेश्वर विद्यालय, कुटे बुजुर्ग, राजगुरुनगर, तालुका खेड, जिल्हा पुणे 410505 हा सदर पत्ता आहे. ठीक आहे. तर ही एक तुम्ही म्हणू शकता की पहिली जाहिरात आहे. ठीक आहे. अशाच प्रकारची दुसरी जाहिरात आहे, ती जाहिरातसुद्धा आपण पाहणार आहोत. ठीक आहे. तर तुम्ही न विसरता या सदर जाहिरातीला जावे. त्यानंतर बघा, दुसरी जाहिरात आपण पाहत आहोत. खेड तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे साहेबरावजी बुटे पाटील महाविद्यालय, राजगुरुनगर, तालुका खेड, जिल्हा पुणे 410505, 2024-25 करिता पाहिजेत वॉक इन इंटरव्ह्यू. ठीक आहे, इंटरव्ह्यूसाठी इथे सिलेक्शन होणार आहे. खूप बारीक अक्षरामध्ये इथे दिलेलं आहे, मी तुम्हाला वाचून दाखवतो. खेड तालुका शिक्षण मंडळामार्फत चालवल्या जात असलेल्या साहेबरावजी बुट्टे पाटील महाविद्यालयाच्या वरिष्ठ विभागामध्ये विनाअनुदानित पूर्णवेळ शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या हंगामी तात्पुरत्या स्वरूपाच्या नेमणुका शैक्षणिक वर्ष 2024-25साठी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या नियमाप्रमाणे लोकल सिलेक्शन समितीमार्फत प्रत्यक्ष मुलाखतीद्वारे करावयाच्या असून नमूद केलेले विषय व त्यांची मुलाखतीची तारीख यानुसार आवश्यक शैक्षणिक पात्रता प्रमाणपत्र व अर्जासह सकाळी ठीक 10 वाजता उपस्थित राहावे. कोणत्याही प्रकारचा प्रवास खर्च व भत्ता दिला जाणार नाही. ठीक आहे, याआधी मी पहिल्या जाहिरातीमध्ये जी माहिती दिली तीच माहिती तुम्हाला याच्यामध्ये सुद्धा दिलेली आहे. ठीक आहे, चला, वरिष्ठ विभागाची ही जाहिरात आहे. ठीक आहे, वरिष्ठ विभागाची ही जाहिरात आहे. ठीक आहे, त्याच्याबद्दल आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. ठीक आहे, चला तर आपण टप्प्याटप्प्याने पाहूया. जर तुम्हाला स्क्रीनशॉट काढता येत असेल तर तुम्ही लगेच काय करा, स्क्रीनशॉट काढा. बघा, पहिला आहे एकमध्ये आहे विषय आहे, पदसंख्या, मुलाखतीची तारीख आणि शैक्षणिक पात्रता काय असेल. मी थोडंसं फास्ट घेतो आहे कारण की व्हिडिओ खूप लंबा होईल आणि मुलं काही खूप लांब व्हिडिओ पाहत नाही. ठीक आहे, त्याच्यामुळे तुमचा वेळ वाया न घालवता मी शॉर्टमध्ये तुम्हाला वाचून दाखवत आहे. ठीक आहे, जर व्हिडिओ आवडला असेल लगेच तुम्ही व्हिडिओला काय करा, सबस्क्राईब करा आणि चॅनेल तुम्हाला नेहमीसाठी मी तुम्हाला खूप चांगल्या चांगल्या प्रकारचे व्हिडिओ इथे टाकत राहतो, जेणेकरून मला असं वाटते की तुम्ही नोकरीवर लागावं. ठीक आहे, तर लगेच तुम्ही व्हिडिओला काय करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही लगेच लाईक करा आणि तुमच्या मित्रांना, जेवढ्या जेवढे मित्र आहे सगळ्या मित्रांना तुम्ही व्हिडिओची लिंक शेअर करा. ठीक आहे, चला तर माहिती आपण पाहूया. नंबर 1, शारीरिक शिक्षण संचालक, एकूण पदसंख्या 1 आहे. मुलाखत दिनांक आहे 26/4/2024. शैक्षणिक पात्रता MPEd, set, net किंवा PhD यापैकी तत्सम. नंबर 2, ग्रंथपाल. ग्रंथपालासाठी एकूण 1 जागा आहे. 26/4/2024 मुलाखत आहे. त्याच्यानंतर MLib किंवा सेट, नेट किंवा PhD यापैकी कुठलेही. त्यानंतर नंबर तिसरं आहे रसायनशास्त्र, एकूण एक जागा आहे. 27/4/2024ला यांची मुलाखत आहे. MSc, NET SET किंवा PhD असणे आवश्यक आहे. त्यानंतर आहे नंबर 4 वनस्पतीशास्त्र, एकूण एक जागा, 27/4/2024ला यांची मुलाखत आहे. MSc, NET SET किंवा PhD असणे आवश्यक आहे. त्यानंतर नंबर 5 प्राणीशास्त्र, नंबर एक पूर्णवेळ आणि एक अर्धवेळ असे दोन शिक्षकांची आवश्यकता आहे. 27/4/2024ला यांची मुलाखत आहे. शिक्षण MSc, NET SET किंवा PhD असणे आवश्यक आहे. त्यानंतर आहे नंबर 6 सूक्ष्म जीवशास्त्र, एकूण 8 जागा आहेत. 27/4/2024ला यांची मुलाखत आहे. MSc, NET SET किंवा PhD असणे आवश्यक आहे. नंबर 5 वाणिज्य, वाणिज्यामध्ये एकूण 7 पूर्णवेळ शिक्षक पाहिजे आणि एक अर्धवेळ शिक्षक पाहिजे. त्यासाठी 26/4/2024ला यांची मुलाखत आहे. MCom, NET SET किंवा PhD असणे आवश्यक आहे. नंबर नेक्स्ट इंग्रजी, इंग्रजी विषयामध्ये एक जागा आहे आणि 26/4/2024ला यांची मुलाखत आहे. MA, NET SET किंवा PhD असणे आवश्यक आहे. त्यानंतर आहे अर्थशास्त्र, अर्थशास्त्रामध्ये एकूण एक जागा आहे. 26/4/2024ला यांची मुलाखत आहे. MA, SET, NET किंवा PhD असणे आवश्यक आहे. त्यानंतर आहे मराठी, एक जागा, 26/4/2024ला मुलाखत आहे आणि MA, NET SET किंवा PhD असणे आवश्यक आहे. चला, समोरील जाहिरात आपण पाहूया. तोपर्यंत तुम्ही काय करा, स्क्रीनशॉट काढून टाका आणि व्हिडिओ आवडला असेल तर लगेच लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. व्हिडिओला सर्वात आधी तुम्ही काय करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून रोजच्या रोज आपण व्हिडिओ टाकत असतो. ठीक आहे, चला तर समोर आपण पाहूया नंबर 9. 9 करिता आहे विषय इतिहास, इतिहासासाठी एक पद आहे. 26/4/2024ला यांची मुलाखत आहे. शिक्षण MA, NET SET किंवा PhD असणे आवश्यक आहे. त्यानंतर आहे नंबर 10, एक जागा आहे. 26/4/2024ला यांची मुलाखत आहे. MA, NET SET किंवा PhD असणे आवश्यक आहे. त्यानंतर आहे 11 भूगोल पर्यावरणशास्त्र, भूगोल किंवा पर्यावरणशास्त्र एक जागा आहे. 26/4/2024ला यांची मुलाखत आहे. MA किंवा MSc, NET SET किंवा PhD असणे आवश्यक आहे. नंबर 12 BBA, 2 पूर्णवेळ शिक्षक आणि एक अर्धवेळ शिक्षक. 26/4/2024ला यांची मुलाखत आहे आणि MBA इथे मागितलं, MBA किंवा MCom किंवा NET SET PhD असणे आवश्यक आहे. प्रशासकीय विभागामधील जागा मी तुम्हाला वाचून दाखवतो आहे. चला तर याच्यामध्ये आहे याच्यामध्ये नंबर 1वर आहे प्रयोगशाळा सहाय्यक, एकूण 2 जागा आहेत. ठीक आहे. 30/4/2024ला यांची मुलाखत आहे. BSc इतकं शिक्षण पाहिजे आहे. नंबर 2 कनिष्ठ लिपिक ग्रंथालय व कार्यालय प्रमुख, याच्यामध्ये 3 जागा आहेत. 30/4/2024ला यांची मुलाखत आहे. कोणत्याही शाखेचे पदवी व ITI IT व मराठी MSc IT व मराठी इंग्रजी टायपिंग असणे आवश्यक आहे. नंबर 3 तिसरी पोस्ट आहे प्रयोगशाळा परिचरसाठी 3 जागा आहे. 30/4/2024ला यांची मुलाखत आहे. इयत्ता 9वी पास असणे आवश्यक आहे. नंबर 4 ग्रंथालय परिचरसाठी 1 जागा आहे. 30/4/2024ला यांची मुलाखत आहे. इयत्ता 9वी पास असणे आवश्यक आहे. नंबर 5 सेवक, सेवकसाठी 2 जागा आहेत. 30/4/2024ला यांची मुलाखत आहे आणि इयत्ता 9वी पास असणे आवश्यक आहे. तर व्हिडिओ आवडला असेल लगेच तुम्ही व्हिडिओला लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे. तर अशा प्रकारची ही जाहिरात आहे मित्रांनो. जास्तीत जास्त आपल्या उमेदवारांनी काय करायचं आहे, सदर व्हिडिओला फॉलो करायचं आहे. ठीक आहे. सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करा आणि लाईक करायला तर विसरू नका. चला तर अशा प्रकारच्या हा जाहिरात आहे मित्रांनो. तर तुम्ही काय करा, आवेदन करा, मुलाखतीला नक्कीच जा. ठीक आहे. तर तारीख मी तुम्हाला सांगितलं आहे वेळेनुसार, शिक्षणनुसार. ठीक आहे. पात्रता किती असावी, ठीक आहे, एकूण जागा किती आहेत. ठीक आहे. तर या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पुन्हा देणारच आहे. ठीक आहे. त्याच्यामुळे नक्कीच तुम्ही ही जी ऑपॉर्च्युनिटी आहे ही ऑपॉर्च्युनिटी तुम्ही सोडू नका. चला भेटूया आणखी एका अशाच नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.